हां हॅलो, मी आलो इथे हॉस्टेलच्या बाहेर. हां.
हाय.
हाय. माल कुठे?
आपल्याला दुसरीकडे जावं लागेल.
चला, माझी कुठेही यायची तयारी आहे.
पण एवढी घाई कशाला?
हं. चांगल्या कामाकरता काही करायलाच पाहिजे ना.
हम्म.
माल आजच्या आज बाहेर पाठवायचा आहे.
कॅश?
आधी माल दाखव, कॅश लगेच दाखवतो.
ठीक आहे, चल.
हं.
सर, सर, समर सर कुठे आहेत?
ए चल चल.
सर,
एक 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 मिनिट. तुमचे हे समर साहेब कधी येणार आहेत?
थोड्याच वेळात येतील.
पण अजून साधारण किती वेळ लागेल?
हे बघा, ते मला सांगता येणार नाही.
अरे
सर, अहो.
अरे तुम्ही अत्यंत बेजबाबदार माणसं.
अरे काय?
अभिषेक देसाई, सँडीचा मित्र.
नाचीज को इरफान कहते हैं.
हं.
कितना माल चाहिए?
तुझ्याकडे आहे नाही तेवढा सगळा.
इतना माल एक साथ क्यों?
तुला मतलब पैशाशी आहे ना, तेवढंच बघ ना.
पैसा?
आधी माल दाखव.
पूरा पैसा कैश में देना पड़ेगा.
हं. आधी मी माल चेक करीन, मगच पैसे देईन.
डुप्लीकेट माल रखने की आदत नहीं है मुझे. अभी दिखाता हूँ, ये देखो.
बोल बोल, कोणासाठी काम करतोस तू? हा बोल ना, कोणासाठी काम करतोस?
साहेब, मी समर साहेबांना सर्व काही सांगितलंय हो.
हे काय? मग आता मला सांग. हा,
काहीच नाही लपवून ठेवलं मी, काहीच नाही लपवून ठेवलं.
हे बघ, इथे आलेला प्रत्येक गुन्हेगारांना या शिंदेच्या हातचा मार खातो. आणि काय माहितीये, समर साहेबांचं आणि माझं इतकं ट्युनिंग आहे ना की आधी ते मारतात आणि मग मी चढवतो. काय बोल बोल.
साहेब, मार नका हो, पाया पडतो.
हा
सो
काय मोरे, शिंदेंनी पाहुणचार सुरू केला वाटतं.
अहो ना साहेब, अहो शिंदेना वेळ नाही लागत. आलेल्या गुन्हेगाराशी लगेचच ओळख नाही झाली तर त्यांनाच विचित्र वाटतं.
हम्म, नाही पण समर साहेबांना यायला आज जरा उशीरच झाला ना?
या लोकांना पकडलं ना, त्यांच्या बापाला नको पकडायला, येतीलच इतक्यात.
हम्म.
अच्छा आहे.
ए हीरो, बैग लेकर कहाँ जा रहा है? पैसा कौन देगा?
अरे देतो ना, काय पळून चालू काय? पैसे बाहेर आहेत गाडीत.
आपण तर बाईकवर आलो ना इथे.
हम्म, पण अशा कामांमध्ये खूप रिस्क असते है ना इरफान भाई? माझा एक माणूस आम्हाला फॉलो करत होता, त्याच्याकडे गाडी आहे, पैसे त्याच गाडीत आहेत, तो आलाय बाहेर.
एक काम कर, माल यहाँ पे रख, पैसा लेकर आ जा.
एकदा हातात घेतलेली वस्तू मी कधीच कुणाला परत देत नाही आणि हा मालसुद्धा मी परत द्यायला नाही घेतला.
तू यहाँ से बाहर नहीं जा सकता.
मी पण बघतो कोणाचा बाप मला अडवतोय ते.
मेरे एक इशारे पे मेरे दस आदमी यहाँ पर आएंगे. किस किस को मारेगा?
किसी को नहीं, सिर्फ तुम्हें.
ए, कौन है तू?
A C P Samar Desai. मी कधीच कुठेच बेसावतपणे जात नाही. बोलव तुझ्या दहा माणसांना, बघू काय करतात.
हमसे पंगा बहुत महंगा पड़ेगा ए सी पी.
ए गप गप, असल्या धमक्यांना मी भीक घालत नाही, समजलं? तुझे बाप आहेत ना, त्याच्याशी पण मी रोज असेच पंगे घेत असतो. तू तर साल्या गिनतीत पण नाहीस माझ्या. <laughs> चल चल आता गुपचूप, नाहीतरी रिव्हॉल्वर अख्खी इथेच खाली करीन तुझ्यावर, समजलं? चल चल ए मल्लिका शेरावत, चल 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 चल, धरा तिला, याला घ्या, चल चल, हे घ्या, घेऊन जा याला.
Okay sir.
मी येतो.
चल बाहेर.
आम्ही साहेबांची केव्हापासून वाट पाहतोय.
सर
सर काहीतरी बोला ना.
समर साहेब येत आहेत, ते तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील.
सर, ते गुन्हेगार कोण आहेत?
हो मागे वा, चला मागे वा.
त्यांची नावं काय ते तरी सांगा.
काहीतरी माहिती द्या सर.
काय सँडी, कसं वाटतंय?
साहेब मला इथून बाहेर काढा प्लीज साहेब. मी मुद्दाम हे सगळं नाही केलं, मला फसवलं गेलं हो साहेब.
इथं येणारा प्रत्येक गुन्हेगार हेच बोलतो. तू काय नवीन नाही बोलत.
साहेब घसा सुकलाय हो, पाणी मिळेल?
शिंदेच्या तावडीत सापडलेला प्रत्येक गुन्हेगार हेच बोलतो.
तहान लागली, पाणी साहेब.
सर
पाणी? तिकडे जीव तोडून पळत होतास आणि इकडे कुत्र्यासारखा मार खाल्ला असशील, मग काय ताण लागणारच ना?
साहेब पाणी द्या.
हा, पण काळजी करू नका, तुमच्या सगळ्यांची तहान भागवायला समर साहेब येत आहेत.
सावंत साहेब, हा कोण आहे?
हा हा ह्यांचा मोरक्या. काय रे, काय बघतोस? चल.
Sir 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 please.
He drug supply करणारी माणसं कोण आहेत?
नाही, ती इथलीच आहेत की बाहेरून आली आहेत?
तुम्ही त्यांच्यापर्यंत कसे पोहोचलात?
सर्व गुन्हेगारांना पकडलं की अजून कुणाला पकडायचंय?
थोडा वेळ थांबा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
सर, आम्ही सकाळपासून इथे थांबलोय, काहीच माहिती मिळाली नाही अजून. प्लीज काहीतरी सांगा.
प्लीज थोडं सहकार्य करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. शब्द आहे माझा.
पण सर.
Please please.
ठीक आहे.
सर.
काय शिंदे, पाहुणचार केलात की नाही?
सर. एकदम व्यवस्थित साहेब, फक्त म्होरक्या बाकी राहिलाय.
आज रात्री थांबणार आहात ना?
होय.
मग अख्खी रात्र आहे तुमच्या हातात. पोरांना सोडा पालकांकडे, कळू दे पालकांना काय पराक्रम करतात पोरं ते.
Okay sir.
एवढे फटके टाकले साहेब, पण बोलायला खूप उशीर लावला.
हम्म.
मम्मा.
ए चला रे, चला पटकन चला.
बाळा, तुला मारलं वगैरे तर नाही ना?
नाही.
रात्रीपासून काहीच खाल्लं नाही, उपाशी असणार आहे तू.
हा, लाज नाही वाटत तुला? लाज नाही वाटत?
मारू नका बाबा, मारू नका.
घराण्याची इज्जत घालवलीस. हा, घराण्याची इज्जत घालवलीस. ए अरे, आधी हिने इज्जत घालवली, आता तू ते काय जगासमोर दाखवणार आहेस का? काय रे? हा,
का काढलेस माझ्या खिशातनं पैसे? हं? का काढलेस? का काढलेस? चोरी करायला लागलास? चोरी करायला लागलास? हं? चोरी करायला लागलास? केव्हापासून? केव्हापासून?
मारू नका.
करशील का पुन्हा असं? का देऊ?
अहो काय करताय? किती मारताय त्याला?
गप्पा बस. त्यांनी खिशातनं पैसे चोरलेत माझ्या. आज जर याला शिक्षा झाली नाही ना तर पुढे जाऊन हा मोठ्या चोऱ्या करायला लागेल.
शिक्षा ही मारूनच करायला हवी का?
शिक्षा अशी असायला हवी की मनात भीती निर्माण व्हायला पाहिजे. आता पुन्हा हिंमत नाही करणार, पुन्हा अशा चोऱ्या करायची हिंमत नाही करणार.
अहो
नालायक.
साहिल झोपला?
हो, झोपला. अहो, किती मारलं तुम्ही त्याला? नाही म्हणजे त्याला आपण समजावून सुद्धा सांगितलं असतं ना,
पूजा, गुन्हा घडलाय त्याच्याकडून, गुन्हा.
म्हणून इतकं मारायचं? अहो, तो इतका घाबरलाय की त्याच्या तोंडातून शब्दही फुटत नाहीये. एकसारखा दचकतोय. धसका घेतलाय त्यांनी.
धसका घेतलाच पाहिजे त्यांनी. इथे बाहेर मी जीवाचं रान करून गुन्हेगारी संपवायचा प्रयत्न करायचा आणि नंतर माझ्याच घरात गुन्हेगार तयार होताना मी माझ्याच डोळ्यांनी बघत राहायचं.
दुःख नेमकं कशाचं आहे? मुलानं चोरी केली याचं? काय काय एस सी पीच्या मुलानं चोरी केली याचं? अहो, मला माहिती आहे की मुलांना शिस्त लावायला हवी हे मला मान्य आहे, पण ही शिस्त लावताना एक बाप बनून राहा, एक पोलीस ऑफिसर बनून शिस्त लावायचा प्रयत्न करू नका प्लीज.
हां बोल पूजा.
अहो, साहिलच्या क्लास टीचरचा फोन आला होता. साहिल आज शाळेत गेलाच नाहीये.
काय? मग कुठे गेला होता?
तेच तर कळत नाहीये. त्याच्या मित्रांकडे पण चौकशी केली, पण कुणाला काहीच माहिती नाहीये.
ठीक आहे, तू तू घाबरू नकोस, असेल इथेच कुठेतरी. शाळा चुकवून उन्हाळक्या करत बसला असेल. मी येतो घरी आणि मग बघतो त्याच्याकडे. Don't worry.
हो. साहिल, कुठे गेला होतास?
आई ते
खोटं बोलशील तर याद राख. आज शाळेत गेला नव्हतास?
अहो अहो,
काय विचारतोय मी? आज शाळेत गेला नव्हतास?
नाही.
अहो नका ना मारू त्याला.
तू मध्ये बोलू नकोस. जेवढा जास्त पाठीशी घालशील ना तेवढा जास्त बिघडत जाईल तो. कुठे गेला होतास?
तुम्ही पुन्हा तीच चूक करताय.
कुठे गेला होतास? हे बघ, काय चूक काय बरोबर आहे तू मला शिकू नकोस. त्याला कुणाची भीतीच राहिलेली नाहीये. कुठे उन्हाळक्या करत होतास? बोल पटकन, बोल.
अशाने एक दिवस जीव घ्याल त्याचा तुम्ही.
हा जर असाच वागत राहिला ना तर एक दिवस मी त्याचा.
आई.
चल,
नमस्कार.
नमस्कार.
साहिल आहे का घरात?
आपण?
मी विश्वास. माझा मुलगा केतन साहिलचा वर्गमित्र आहे.
हो, मी ओळखतो त्याला.
हं, जरा बोलायचं होतं आपल्याशी.
या या, बसा.
Thank you. Sahil काही बोलला का तुमच्याशी?
कशाबद्दल?
काय आहे साहेब की माझ्या मुलाला केतनला शाळेत जाताना चक्कर आली.
बर.
तो रस्त्यातच खाली पडला. साहिलनं काही लोकांच्या मदतीनं त्याला दवाखान्यात नेलं. स्वतः साहिल त्याच्याबरोबर दवाखान्यात बसून होता. केतनची आई दवाखान्यात आली, पण मला फोन वेळेवर न मिळाल्यामुळे मी काही पोचू शकलो नाही. संध्याकाळी मी जेव्हा केतनला भेटायला गेलो तेव्हा साहिल तिथून निघून गेला होता. आज साहिलमुळेच माझ्या मुलाचे प्राण वाचले. तुम्हाला सांगतो, मला खरंच त्याचे आभार मानायचे आहेत. कुठे आहे तो?
दमलाय ना तो आज, झोपलाय.
झोपू दे, झोपू दे, थकला असेल ना. आणि हो, केतनकडून मला अजून एक गोष्ट कळली की साहिलनं त्याच्या एका गरीब वर्गमित्राची परीक्षेची फी भरली. आज केवळ साहिलमुळेच तो मित्र परीक्षा देऊ शकला. मला एक गोष्ट कळत नाही की एवढ्या लहान वयात त्याला एवढी समज आली कुठून? साहेब, तुम्ही खरंच भाग्यवान आहात. साहिलसारखा मुलगा तुमच्या पोटी जन्माला आला. त्याला मी येऊन गेलो म्हणून सांगा.
देसाई साहेब,
हं.
अ, येऊ मी?
हं. साहिल, साहिल राजा, तू मला मला साहिल, अरे तू मला का नाही सांगितलंस की तू केतनला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलास म्हणून तू शाळेत नाही गेलास? तुझ्या मित्राची फी भरायची होती म्हणून तू माझ्या खिशातून पैसे काढलेस. मला का नाही सांगितलं? नसतं मारला रे मी तुला.
एकदा तरी त्याला जवळ घेऊन विचारलं की तू असं का वागलास म्हणून?
साहिल, साहिल माझ्या जवळ आहे. साहिल, मी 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 नाही मारणार. साहिल,
का वागला तसे सांगा ना. काय मिळालं तुम्हाला असं वागून? त्याच्या मनात भीती निर्माण करायची होती ना तुम्हाला? घ्या, बसली भीती त्याला. शिस्त लावायची होती ना? तेव्हाच त्याला जर जवळ घेऊन विचारलं असतं तर आज माझ्याजवळ ये म्हणून विनवणी करावी लागली नसती तुम्हाला. दरवेळी मुलांनी आपल्या मनासारखं वागावं अशी अपेक्षा असते आपली, पण ही अपेक्षा करता करता आपण त्या मुलांचा कधीच विचार करत नाही. फक्त त्यांचे आईबाप म्हणून कायम हुकुमशाही गाजवत असतो त्यांच्यावर, हो ना?
चुकलं माझं पूजा, चुकलं माझं, मला माफ कर. पोलिसात सुद्धा माणूस पण असावं लागतं हे बाप झालो तरी कळलं नाही मला. माफ कर मला पूजा.
आयुष्यभराचे उपकार करून ठेवलेस आई बापावर. जो दिवस कधी बघायला मिळेल असं वाटत नव्हतं, दाखवलास तू आज.
कुठे तोंड दाखवायला जागा शिल्लक ठेवली नाहीस. ही वेळ याच्या आधी मेलं असतं तर बरं झालं असतं.
अनु,
असं काहीही केलेलं नाहीये त्यांनी. उगाचच तुमच्या मुलांना दोष देऊ नका. मला फक्त एवढंच म्हणायचंय की सतत मुलांच्या मागावर राहू नका. हां, ते काय करतात याकडे मात्र लक्ष असू द्या. जेव्हा रागवायचं आहे तेव्हा त्यांच्यावर रागवा जरूर, पण जेव्हा कौतुक करायचंय तेव्हा मात्र नक्की कौतुक करा त्यांचं. आज आपल्या प्रत्येकाला अभिमान वाटेल असं काम या दोघांनी केलंय.
हो, असं काय केलंय काय त्यांनी?
ड्रग सप्लाय करणारं एक खूप मोठं रॅकेट आम्ही पकडू शकलो ते या दोघांमुळेच.
काय?
हम्म हम्म या यशला एका रेव पार्टीचं इन्व्हिटेशन आलं होतं. त्यांनी ती बातमी येऊन आम्हाला सांगितली. मीच सांगितलं त्याला ती पार्टी अटेंड करायला. आम्हाला त्या पार्टीत धाड टाकूनच त्या सगळ्यांना पकडायचं होतं. आम्ही तसं केलं सुद्धा, पण ते म्होरके स्वतःच त्या पार्टीत आले नाहीत. पण आम्ही ज्यांना कोणाला पकडलं त्यांच्या थ्रू आम्ही त्या म्होरक्यांपर्यंत पोचलोच. आणि या पूर्ण गोष्टीचं श्रेय या दोघांनाच जातं.
हां.
इतर मुलं सुद्धा वाचली ती याच दोघांमुळे, नाहीतर ती सुद्धा अडकली असती या प्रकरणात.
यश, पण मला सांग की तुम्हाला असं का वाटलं की त्या रेव पार्टीबद्दल सगळं पोलिसांना सांगावं?
पप्पा, आमच्या मित्राचा पण एक मोठा भाऊ असंच रेव पार्टी करता करता ड्रग्सच्या आहारी गेला, हे आम्ही डोळ्यासमोर बघितलं.
हम्म.
पप्पा, तुम्ही म्हणायचात ना आयुष्यात असं काहीतरी करून दाखव की आम्हाला तुझा अभिमान वाटला पाहिजे, ते आज आम्ही करून दाखवलंय पप्पा.
आम्ही तुला तर नको नको ते बोललो रे.
हो ना अगं, आपलं चुकलंच, आपण खूप बोललो ना यांना.
हो ना.
साहेब, समर साहेब, नाही म्हणजे मला मान्य आहे की तुम्ही या मुलांच्या मदतीने सगळं केलं, पण एक विचारू, तुम्ही या मुलांना रात्रभर कोंडून का ठेवलं?
नाही साहेब, कोंडून ठेवलं नव्हतं, फक्त ठेवलं होतं आणि मजेत ठेवलं होतं.
बर.
सगळे गुन्हेगार पकडण्याआधी जर त्यांना सोडलं असतं तर त्यांना या गोष्टीचं क्रेडिट कधीच मिळालं नसतं.
हम्म.
आणि मुख्य म्हणजे मला तुम्ही सगळे पालक इथे येणं खूप गरजेचं वाटत होतं, कारण मला तुम्हाला सगळ्यांना दाखवून द्यायचं होतं की तुमची मुलं तुमच्या अपरोक्ष असंही वागू शकतात. मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना जी माहिती हवी होती, जी उत्तर हवी होती, ती मिळाली असतील.
Yes sir, thank you.
Good.
A C P Samar Desai यांनी आत्ताच दिलेल्या माहितीनुसार ड्रग्ज सप्लाय करणारं रॅकेट त्यांनी दोन मुलांच्या मदतीने पकडलंय. त्या मुलांची नावं आहेत यश आणि निखिल. म्हणजे ही मुलं जी पार्टीमध्ये सापडली त्यांनीच पोलिसांना मदत केली आहे. म्हणजे ही मुलं तिथं स्वतःहून गेली नव्हती, तर त्यांना जाणीवपूर्वक तिथं नेण्यात आलं होतं. आता लवकरच आपण त्या मुलांशी थेट संवाद साधणार आहोत, पण त्याआधी घेऊयात एक छोटासा ब्रेक.
बघा बघा या दोघांकडे. ज्या वयात एन्जॉय करायचं, मजा मस्ती करायची, त्याच वयात या दोघांनी खूप मोठं काम केलंय. आजकाल कितीतरी सायबर क्राईम्स घडतायत, पण या दोघांनी इंटरनेटवर फक्त टाइमपास न करता खूप मोठे गुन्हेगार पकडून दिले. मला खरंच माहीत नाही की या दोघांमध्ये एवढ्या लहान वयात एवढी मोठी समज कुठून आली. पण एवढंच सांगेन की आजच्या तरुण पिढीने यांचा आदर्श घ्यायला हवा.